पत्नीनं पतीस नांदायला येण्यास नकार दिल्यानं रागाच्या भरात पतीनं धारदार चाकूनं भोसकून पत्नीला संपवलं. संतापलेल्या पतीनं पत्नीच्या पाठीत, पोटात व कमरेवर चाकूनं वार करत भोसकून गंभीर जखमी केलं होतं. मात्र यामध्ये जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू झाला. या अशा घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरती अमोल पाटील, वय बत्तीस, राहणार मेटकरी गल्ली, मंगळवेढा असं मृत महिलेचं नाव आहे. या हाणामारीत आरतीचा सासरा अंबादास पाटील ढेकळेवाडी, भाऊ प्रसाद रामचंद्र चौगुले व आई सोनाली रामचंद्र चौगुले, राहणार मेटकरी गल्ली हे गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गेल्या चार पाच वर्षापासून विवाहित आरतीचा पतीसोबत वाद असल्यानं ती माहेरी मंगळवेढा येथील शनिवार पेठेत आपल्या आई वडिलांकडे राहत होती. सासरी नांदण्यास घेऊन जाण्यासाठी म्हणून पती व सासू सासरे आल्यानंतर सासऱ्याला मेहुणा प्रसाद चौगुले याने मारहाण केली. पती अमोल याने पत्नीला नांदण्यास घेऊन जाण्यासाठी आलो आहे, चल असं सांगताच तिने नांदण्यास येण्यासाठी नकार दिला. वडिलास होत असलेली मारहाण व पत्नीने दिलेला नकार यामुळे पती अमोल चांगला संतापला. या संतापाच्या भरात अमोलनं पत्नीच्या पोटात, पाठीत व कमरेत धारदार चाकूनं वार करून गंभीर जखमी केलं. तिला उपचारासाठी प्राथमिक रुग्णालयात दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आरतीला मृत घोषित केलं. दरम्यान इतर जखमींच्यावर मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची घटनास्थळी पाहणी. सदर घटनेची माहिती समजताच तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड व पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिड्डे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या प्रकरणी आरती हिची आई सोनाली रामचंद्र चौगुले यांनी फिर्याद दिली असून पती अमोल अंबादास पाटील, सासरा अंबादास पाटील, सासू विमल अंबादास पाटील यांच्याविरुद्ध मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर प्रतिनिधी, मराठी S News.